हॅलो, नमस्कार सर्वांना. चला आज पोपटी लावलेली आहे आपली इथं. हे बघा सर्व, हे बघा आमच्या मॅडम.
नमस्कार, चला पोपटी बनवायला या. तर हा बघा भांबरूट आणलेला आहे. भांबरूटचा पाला भरपूर मस्त आणते. हा बघा चिकन घेतलेला आहे. इकडे अंडी घेऊन आलेले आहेत 2 डझन. पावट्याच्या शेंगा घेऊन आलेले आहेत.
गरम मसाला लागणार आहे.
ठेवा थोडा लागला तर. हे बघा 20 रुपयाचं दही आणलेलं आहे. तर आपल्याला मॅरिनेट करायसाठी चिकनमध्ये हे करायचं आहे, लावायचं आहे चिकनला अद्रक लसूणची पेस्ट.
कुकर पोपटी.
दही आपण घेऊया लावून.
आतमध्ये चला मदत कराय.
तर हे बघा लाल मिरची पावडर घेतली आहे, हळद घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. इकडे चिकन मसाला वगैरे घेतलेला आहे, 2 पॉकेट.
पावट्याच्या शेंगा
पावट्याच्या शेंगा शोधून आणलेल्या आहेत कारण सुरतमध्ये भेटत नाही.
शोधून आणले, इकडे भेटत नाही सुरतमध्ये, बरोबर. ही वस्तू गावाला भेटते कोकणामध्ये. मस्त आहे शेंगा बघा, भामरूट पण आणले बघा.
हे बघा भामरूट पण आणलेलं आहे, भामरूट पण नाही इकडे शहरामध्ये.
कुकर पोपटी लावायची आपली, मडका पोपटी नाही आहे.
कुकर पोपटी चवीनुसार मीठ लावून घ्यायचं आपल्याला जरा. तर चला अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आहे. अंडी पण घेऊन घ्यायची.
माझं चिकन मध्ये सगळा जातो.
हा मीठ टाकलंय.
मला नाही.
तर हे बघा लावून घेतलेलं आहे छानपैकी असा. तर हे बघा 2 कुकर घेतलेले आहेत. ह्या काढा ना सर्व. तर चला ह्या आता आपण साईडला ठेवूया.
शेंगा लावून घ्या,
तर आहे ना.
भाऊ मक्याचं पानं टाका जरा इकडे.
तर हे बघा पावट्याच्या शेंगा वगैरे घेतलेले आहेत. तर आपल्याला त्याला
मस्तपैकी शेंगा भेटले बरे दाणे, मजा येईल पोपटी खायला.
हा तर हे बघा मसाला लावून घ्यायचा आहे हो.
पहिले शेंगा टाका खाली, नंतर वरती तुमच्या ह्याच्याने लावत जा.
हा मसाला लावून घ्यायचा आहे, हळद घ्यायची आहे, मीठ अगोदर लावून घेतलेला.
तर हे बघा.
लागल मसाला अजून त्याला.
नको, ह्याला आहे ना.
मग तोच लागल मसाला म्हणतोय.
तो येईल खाली ह्याच्यातनं उतरून त्याच्यात.
हो.
असं.
मीठ नका टाकू, मीठ टाकलंय मी, नाही तर खार करशील.
नाही मीठ टाकलं.
मीठ आतमध्ये शिरायसाठी धुवून घेतलाय आणि लावलाय मी पहिलाच.
हा द्या तुमचं तुमचं. ह्याला लावायचं ना, मक्याचं कुठे गेलं मक्या?
लावले आतमध्ये.
लावलाय ना ते ते साईड.
हे तयार केला, इकडे टाका ना पहिला.
अरे मक्याच्या ह्याच्यात कालवायला लावायला.
मग टाका ना मग भाऊ त्यातलं दोन.
हे घे ना.
मक्क आम्हाला वाटलं मक्याची साली.
मक्याच्या खाली कशाला, ह्याला तोडायचं.
एकदा अशीच लावलेली
पावट्याच्या शेंगा घ्यायचे.
मे महिन्यात, त्या शेंगाला अच्छा हे करता करता.
आग लागायला लागली.
भांबरूट काय खाली ठेवला ना तरी भरपूर वास येईल.
हम्म.
ते अंडी लावून
त्याची काही हे नाही, कारण चांगला जून आहे
हम्म.
अंडी त्याच्यावरती ह्या लावतो.
भांबरूट.
तर चला अंडी लावून घेऊया आपण.
त्यांनी ॲड्रेस दिला, तिथं गेलं. भाज्या बिज्या लावतात ना त्यांच्या वाड्यामधनं असतं ना.
हे बघा आता चिकन लावूया.
लाव अजून लाव, थर पूर्ण बनवतो.
या.
अंडी हा.
पहिला अंडी हा पूर्ण टाकली ती आगी एका कुकरमध्ये अख्खी टाका मला द्या काय धुवून घेतलेली का कडीच्या कडी अख्खी.
असेल इथं.
वैभव वैभव होते.
तर चला हे बघा चिकन आता
कोणाला पाहिजे लसूण खायला?
मला पाहिजे.
लावायचं आहे.
छान लागतं यातली लसूण मसाल्यावाली.
मग टाक जास्त सांगते. मी पण खाईन.
मी म्हणलं ही लोक कोण नाही ना खाणार म्हणून.
टाका 2-3 ह्या खल्लन तर खाते.
बारकी टाक, बारकी टाक. सध्या मी लसूण सोडले तर पोटामध्ये आग बरीच आहे.
शिजलेली काय नाही होत, शिजलेली चांगली असते.
सध्या पोटात जलन आहे.
त्याच्यात लावायचं आहे ना यातला डोस्याच्या.
हम्म. लाव 2-3 पानं लाव मध्ये. नाही हा टाक, शेंगा टाक.
तर चला हे बघा ह्याच्यामध्ये आपण चिकन लावायचं.
जास्त नाही तर आणखी पण मका टाकतेस काय?
काय
बस बस दोनच लाव.
बस झालं.
शेंगा लाव वरपर्यंत लावा.
चिकनचा एकच थर लावला ना ह्याच्यात.
ह्या लावायचं आहे वर. हा
चिकनचं बोललो एकच थर लावला ह्याच्यात.
हा मग
एवढा तीन लसणी का टाकल्या तिकडं?
खातील कोण आवडलं तर.
असू द्या.
या पण बोलला टाका आणि तुम्ही पण बोलला टाका. मग मी आखी एक खाई.
मी तर एकच बोललो.
अंडी आरामात राहते.
तोंडाला पाणी सुटत मला.
कुकर पोपटी तयार झालेली आहे. मी कुठे गेला काय माहीत. एका साईडला काढा सर्व.
दोघांना धक्का दे ना भाऊ जरा.
हां, चिकन पण एक साईडला काढा.
ह्या पण चुका आहे.
काढ ते एका डिश अख्खा सगळं चिकन एका थालीत काढ.
सुका सुका काढा. हा काढा, त्यात काढा आणि ह्यात.
हा, मका बिका सगळे अंडे अलग कर, मग माहिती पडेल. असं कर.
आणि.
नमस्कार सर्व, चला पोपटी खायला या. तयार झालेली आहे पोपटी आता आपली. माझे SK official 5788 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कुठून बघताय ते पण सांगा. बघा एकदम भारी झालेले कुकर पोपटी. तुम्ही पण बनवू शकता अशी तुमच्या घरी पोपटी, एक नंबर आवर्जून एक नंबर झालेली आहे. इकडे 31ला पार्टी नव्हती आम्ही केली, त्यामुळे काल रविवार होता, त्याच्यामुळे बनवलेलं आहे कुकर पोपटी. एकदम भारी झालेले आहे. सर्व प्रोसेस तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण बनवू शकता असे. असे काही नाही की मडका पाहिजे कुकर मडकाच पाहिजे पोपटीला, असं काही नाही. कुकरमध्ये पण पोपटी जोरदार होऊ शकते आणि एक नंबर झालेली आहे पोपटी. आणि कुठून बघताय ते पण सांगा आम्हाला. नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा. SK official 5788 रेसिपीचा चॅनल आहे आपला, हा रेसिपीचा आहे. नवीन नवीन रेसिपी तुम्हाला नक्की बघायला भेटतील. चला बाय बाय, जय सद्गुरू.